मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे मम्मी साहेब आहेत त्यांना मंजू अटक करते आणि घेऊन चाललेली असते. पण आता बाकीच्या ज्या बाया आहेत त्या आरडाओरडा करायला लागतात आणि म्हणतात की तुम्ही असं मम्मी साहेबांना अजिबात घेऊन जाऊ शकत नाही, कारण की तुम्हाला माहीत नाही मम्मी साहेब कोण आहेत. मम्मी साहेब एक प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि तर लगेच मम्मी साहेब म्हणतात की बोला रे आपल्या डॅशिंग ग्रुपच्या महिलांना, लवकरात लवकर बोलवून घ्या. तर मंजू म्हणते की तुम्ही कोणत्या ग्रुपच्या बायांना बोला, पण मी इथे काय घेऊन आले माहिती नाही तुम्हाला, वॉ वॉरंट घेऊन आलेले आहे तुम्हाला अटक करायचं आणि मी कसं इथून हलल, मी तुम्हाला अटक केल्याशिवाय इथून जाणार नाही असं मंजू म्हणते. तर मम्मी साहेब म्हणतात की काय मला अटक केल्याशिवाय जाणार नाही का, तुला सोडणार नाही मी नेबळट. आणि लगेच आता सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही मम्मीला सहज घेऊन जाऊ शकता, जा घेऊन तिला, कारण की तिच्यावर माझा विश्वास होता पण तिने पण माझा विश्वासघात केला. मम्मी तुला एक सांगतो, मम्मी तू सांग माझे कागदपत्र कुठे ठेवले आहे, तू ते फक्त सांग मला, ते कागद फाडून आणले ते कुठे ठेवले आहेत, तुला लगेच वाघमारे सोडून देतील, तुला नेणार घेऊन जाणार नाही त्या. तर मम्मी म्हणतात की अरे माझ्याकडे नाही आहे सत्या, कुठून देऊ मी कागदपत्र. तर सत्या म्हणतो की अगं मम्मी याच्यात डायरेक्ट स्पष्ट दिसतंय की तू हे कागदपत्र फाडलेले आहेत. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की खरंच नाही आहे, सांगितलं नाही एकदा माझ्याकडे, त्यामुळं मी कुठून देऊ, मी नाही देऊ शकत असं म्हणतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे जा घेऊन तुम्ही मम्मीला, जाऊ द्या, ती असं पण सांगत नाही आहे ना कुठे ते कागद, मग जा घेऊन तिला असं सत्या म्हणतो. तर आता मम्मी मंजू असते तीच मंजू मम्मी साहेबांना घेऊन जाते, गाडीत बसवते आणि आता कडानी बाया लगेच गोळा होतात आणि गाडी अडवतात आणि म्हणतात की सांग तुला जाऊन नाही देणार आम्ही इथून. तर आता लगेच सत्या म्हणतो की मम्मी थांब, हे बघ मम्मी तू आज जर का सांगितलं नाही ते कागदपत्र कुठं आहे तर तुझा लेक हा सगळ्यांच्या डोळ्यामध्ये गुन्हेगार म्हणून साबित होईल. त्यामुळं मला सगळ्यांना सावध करून द्यायचं आहे, सगळ्यांना स्पष्ट करून द्यायचं आहे की मी गुन्हेगार नाही आहे, मी गुण कुणाचा खून वगैरे केला नाही आहे, मी अपराधी नाही आहे, त्यामुळं मला शिक्षा होणार नाही. मम्मी सांग कुठं आहे तो कागद. पण मम्मी साहेब सांगत नाही आणि तो मंजूकडे बघून मंजूला टोमणा मारत असतो, म्हणत असतो की मला कुणाला तरी खरं पटवून द्यायचं आहे, मी गुन्हेगार नाही आहे, कुणाचा तरी माझ्यावर विश्वास नाही आहे ना, त्यांच्यावर माझा विश्वास बसला पाहिजे त्यांचा माझ्यावर, त्यामुळं मला हे सगळं सांग मम्मी कुठं आहे. तर बघूया आता पुढील भागात आता मम्मी साहेब सांगाल का तो कागद कुठं ठेवला आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.